नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात भन्नाट गोष्ट शेअर करणार आहे. ती म्हणजे G T A Vice City he G game आहे, जी नव्वदच्या दशकात सर्वाधिक लोकप्रिय होती आणि नाईंटीज किड्सचा अगदी लव होती, क्रश होती. तर ही गेम रिटर्न येत आहे आणि खास करून ही गेम आता मोबाईलवरही खेळता येणार आहे. ती अँड्रॉइड, I O S वगैरे बाकीच्या सिस्टीमसाठी उपलब्ध करून देणार आहे. आपलं आयफोनसाठीही त्याचे डिफरंट फॉर्मॅट्स तयार करण्यात येणार आहेत. तर मोबाईल युजर्स धारकांसाठी ही खूप अत्यंत प्रचंड फ्युरियस बातमी सध्याच्या घडीला गेमिंग झोनमधून आलेली पाहायला मिळते. G T A Vice City आणि सॅन अँड्रास या तीन फॉर्मॅटमध्ये तीन डिफरंट गेम्स रिलीज केल्या जाणार आहेत. नेटफ्लिक्सने ट्विट करून ही माहिती शेअर केलेली आहे. त्यासोबतच कुठल्या अँड्रॉइड फोन्सवर आणि कोणत्या I O S Android operating सिस्टीमवरती he game supportive असणार आहे, तर त्याच्यासाठी तुमचा मिनिमम रॅम आणि रॉम जो काही आहे तो कितपत असणं आवश्यक आहे वगैरे वगैरे, याचे स्पेसिफाईड डिटेल्स देखील लवकरात लवकर शेअर केले जाणार आहेत. आणि नुकताच जो एक ट्रेलर लॉन्च झाला या गेमिंग झोनमधला, तर त्या तो ट्रेलर इतका भन्नाट आणि फ्युरियस होता. त्यासोबतच आतमध्ये जे ग्राफिक्स यूज केलेलं आहे, जे सी जी आय वापरलेलं आहे, it was literally mind blowing and fantastic. Story plan आणि गे गेम प्ले काय असणार आहे हे लवकरच आपल्याला ज्या पद्धतीने गोष्टी समोर येतील त्या पद्धतीने कळतच जाईल. चौदा डिसेंबरच्या नंतर हळूहळू या गोष्टी रिलीज होण्यास सुरुवात होईल. जे नेटफ्लिक्सचे प्रीमियम युजर्स आहेत सध्याचे, तर त्यांच्यासाठी ही गेम खूप लवकरात लवकर अवेलेबल करून दिल्या जाईल. आणि ज्यांच्याकडं ही सबस्क्रिप्शन नसेल तर त्यांनी सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर त्यांना देखील या गेमचा आनंद लुटता येणार आहे.